मग तू आला असतो आपल्या डोक्याला का रे म्हणजे सण अरे सणान अजून शिमगा विमगा किती लाभ आहे कारण सण म्हणजे मला डोका होतो म्हणजे अर्धा असा आणि अर्धा असा होतो म्हणजे अर्धा डोका बघतो काय तुझं हा काय म्हणजे मला वाटला तो काय सॉरी

म्हणजे आता काय कोण करू शकत जास्त हे करीत जाऊ नको काय सांगून मी तुला सांगत आणि मग तेव्हा मी तुला सांगतला आलास तिकडन मन बरा झाला म्हणून आज पण तू खरोखर मला सांग तुला

माझ काय पान तू भावकी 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 नको म्हणून आपलं पान कार्ड मला तू सांग राजा राजाचा नाव राजा नका तुला एवढा हे करतो रे काय राजा नको मी पान राजा तू राजा आपला

आज तो बोल रहा है। इसमें बंदा हो। ओ दोनों बने। बंदा। आजा, आजा। बंदा नहीं हुआ फिर। अच्छे से वहाँ मैट होता है। जैसे मैं जैसे मैट उतर के आता हूँ तो जो वाला ज़्यादा मैट होता है। आई

त्याच्यात तुला दोघा म्हणजे अर दोघात पिसराय तू तिवची जागा माझ्या हा मागाच्या गावाला गाव बाबा का काय करतो माझे तू कुठे थांबणार आहे माझं पाणी असतो पाणी काय खेळ संध्याकाळी पाणी भरशी काय फाव काय माझ्या बोला फोटो काटाय फोटो तुझा आवाज माझ्या रघुदात हेतोय असा माणूस येत ना या गावात तुझ्या शिवाय आख्या गावात फाटा कोण फोडीत नाही अरे तुला रघुदा फाटी रघुदात फाटे तुझी फाटी लोकांसाठी तुम्ही घे तुझी न व लोकांची तू एवढी फाटी फोडून ना आतापर्यंत एक ना पण माझ्याकडे दिवस पण आला का अरे बाबा एक दिवस यांच्या तरी चौथं मजाच नाही अरे मी अरे मी सगळं मनात बाबा तुला काय अजून कोंबड्याचे कवटा घालायचे मुळे बाकीचे हे हातची आणखी करायचे पाणी भरायचंय राजामध्ये राजामध्ये राजाचं कपड घालणार येतो तुला तंबाखू मग खात नाही आता पण काय तू सांगायचं खाता त्यांना कॅन्सर होतो आपण रिवल मध्ये काय खातो रिवल जेव्हा तुम्ही पाणी पिता तर तुम्हाला लेवळ नाही का बुटन लेवळ पुन्हा का आपलं बटन तुमचं खराब झाले तसं तुम्ही मला सांगितलं आमचं वेळ काय झाले बघ आता कामाला जात पानाय कामा कुठं तरी जातोच ना पण काय काय माझी सांगायचं मला तंबाकू खायचा कॅन्सर होतो आपण रिव्हर मध्ये सगळं काय खातो रिव्हर जेव्हा तुम्ही पाणी पिता तर तुम्हाला पुन्हा का आपलं जेप्र बटन तुमचं खराब झाले तसं तुम्ही मला सांगितलं आमचं व्हायचं आता आता आमचे वेळे काय झाले बघ आता कामाला जातो किती पाना राहिलं तिथलं कामा कुठे तुम्ही जातोस ना जा मग घाल मग पवड आंघोळ घ्यायला लागते ना किती झाला माझ्या आम्ही किती बोल नाही चालू आहे माझा मग मी आम्ही तोच काम आहे नावाय पाठवले त्याला पवारने मला काही नाही ना तुम्ही सजय पवार म्हणजे सदय पवार माझे लग्नाचा खर्च पुरा त्यांनी केली नाही त्या बाट आहे वा मजा आकाल झाल्या बाकी समुंदर द्याल मच्छा झक्काल आलं आलं होत येऊ पण घेऊन आलं पण तू तुला फाटी फोडायला येताना तुला सकाळी